हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2 jawa. <laughs> 2 दिवसापासून खूप त्रासात आहे मी, एकदम त्रासामध्ये. चेहऱ्यावरून दिसत असेल तुम्हाला, पण आता काय करणार ना. तर आता चालले मी बाहेर. दिवसभर आराम केला मी आणि गोळी पण खाल्ली एक, थोडंसं बरं वाटतंय. आता निघते. तर आज आमचा प्लॅन ठरला होता की बाहेर जायचं, म्हणजे आपलं जे घराचं काम आहे ते कुठपर्यंत आले हे बघण्यासाठी. तर आता एक महिना झालं आम्ही गेलेलो. तर आता म्हटलं की चला आता ह्या महिन्यात पण जावं सुरुवातीला. तर आता चला, आता निघतोय आम्ही. मिस्टर आलेले स्टेशनवरती, मी पण इथून निघते. तर चला आज तुम्हाला दाखवणार आहे घराचं काम कुठपर्यंत आलेलं आहे ते. माझा आवाज येतोय का जास्त? रिक्षा घे काळजी मग. हा, आम्ही आलो आता पनवेलला. आपले पेन होतो माझा आणि या उन्हामुळे माझं डोकं पण पेन व्हायला लागलं. ऊन असलं असं बघायला लागतं ना, असं एकदम असं, त्यामुळे डोकं पेन होतं. पनवेलला आलेलो आहे दुकानात. तर आता इथून थोडंसं चालायचं तिथं पुलापर्यंत आणि तिथून मग रिक्षा आपल्याला सापडेल. मला लय उशीर झाला इथे यायला. एवढे
एवढे आले 20 रुपये.
तुमच्या हातात घ्या ना. आम्ही घेतलेले शेंगदाणे. ती बस गेली असती की, बस गेली असती की.
करून खाल्ले कुठली होती?
कुठली होती काय माहिती. तर आता खात खात आम्ही जातो, म्हणजे आमचा रस्ता थोडासा कट पडेल.
ते आम आहे काय रे ड्रेससाठी मला.
लक्ष ठेवता येत नाही का होणार असं. तर आम्ही आलेलो आहेत त्या एरियामध्ये, चाललोय आता चणे खात खात. तुम्ही पण खाता ना चणे?
स्टँडवरती भेटतात जास्त क्वांटिटीमध्ये.
आणि 20 रुपयाचीच आहे. एवढे आले मोठे मोठे.
पोट भरेल एवढं आहे.
तर आता चाललोय आम्ही.
गावरान गाव. ओके, कॉलेज तिकडे शाळा.
सगळे लोक बघतात काय करती काय करती ही अशी.
जरा मोकळं वाटतं इथं आहे ना.
चला आलो आता.
दिसते का बिल्डिंग? सातव्या माळ्याचं काम चालू आहे. म्हणजे सगळं सोबतच चालू आहे, असं नाही की ह्याचं राहिले आणि त्याचं राहिले, सगळं सोबतच चालू आहे. चालू आहे काम आता. बरं वाटतंय मग आता काम चालू आहे तर, है ना?
हम्म.
नाही तर टेन्शन, अरे कुठपर्यंत आलं असेल, काय झालं असेल. चला चला पुढे तुम्ही. आताशी पाच पाच वेळा पाच.
ते मस्त हवा आली ना सहाव्यावर. व्हेंटिलेशन फुल, फुल व्हेंटिलेशन.
छान वाटतंय.
ते पाईप कसले टाकलेत?
अहो,
हम्म?
तोंडाला कोरड पडली. हवा छान येते.
हम्म. नाही झालं ना आता बांधकाम बऱ्यापैकी. हे काय हे पण हो.
थोडं घाम आला चालून चालून चालले वरच. पाणी पण गरम आहे, पाणी गरम आहे. अरे बापरे, एकदम लागते बाबा. बघितलं असेल माझी हालत बघा, घाम ते. अरे बापरे,
एवढं हे केलंय आता, फक्त हे हे राहिलं आणि हे घेऊन.
हा God,
कसं वाटतं सातवा माळ?
God love it's so wonderful. God love. गाणं आठवायला लागलं आता मला ते गॉडवरचं. सो हाय
हम्म?
असं दिसतं इकडून. आता तुम्हाला दाखवलेलंच आहे, मागच्या सारखंच आहे मला वाटतं. हे थोडंसं बांधकाम झालंय मागे. थांबा तुम्हाला दाखवते. हे किचन
किचनला बाहेर बघ बाल्कनी.
किचनला बाल्कनी पण. खाली गोठ आहे.
कुठे आहे? अरे हा, नुसतं बिल्डिंगच दिसत आहेत.
गाय आहे तिथं, त्या बघा. तिथून पुढं काहीच नाही.
बंद करू.
चालू करा. तिथून सगळे खाली आहेत तसे, आपण सगळ्यात वरती आहे. इथं पण हे पण काम चालू आहे. हे पण सेलिंग नाही झालंय.
नाही, ते असेच गाववाल्यांचे आहेत ना.
चला इकडून बघा.
किचन आहे का व्यवस्थित?
हा, आता ते पूर्ण प्रॉपर बांधल्यानंतर कळेल. हे बाथरूम, टॉयलेट बाथरूम आहे. हे हॉल आहे. हॉल बघा.
हॉल एवढा आहे ना.
हा,
हे टॅरेस, त्याला टॅरेस नाही.
आणि हे हा रूम आहे. अजून तर काय दिसत नाहीये, नंतर दिसेल कसं आहे ते.
इकडं इथं पुढं हे दुसऱ्यांचं आहे. हा,
तिथून दाखवा बरं. म्हणजे ऐका ना, दुसऱ्यांकडे आपल्याला इथून जाता येईल.
<laughs> ही भिंत बांधल्यावर काय?
<laughs> कुठे लिफ्ट ना?
ओके, लिफ्ट आहे. ही लिफ्ट आहे.
छान आहे तसं बांधल्यावर दिसेल.
हे काय ह्याच लेवल नाही ना ते पण.
लय पुढं नका जाऊ. छान हवा, एकदम थंड फ्रेश वाटतं, फ्रेश एकदम असं भारी वाटतं हवा. तिकडून हवा येते असं ओपन आहे त्याच्यामुळे सगळी हवा येते अशी, है ना? इकडून येते की नाही मग हवा इकडूनच येते
इकडून आहे ना हवा.
है ना?
येणारच आता खिडक्या वगैरे अजून. मला वाटतं 2 महिने तरी जाते ना अजून, आहे ना? मे मध्ये,
2-3 महिने तरी जाते ना.
जूनमध्ये पूर्ण होईल
हा.
आपण तोपर्यंत गावून जाऊन येतो आहे ना.
झालंय बिल्डिंगचं काम थोडेफार म्हणून. हा,
वाटतंय ना.
<laughs> अगोदर एकदम मोकळं होतं. मागच्या महिन्यात जेव्हा आम्ही व्हिडिओ काढला होता पलीकडच्या इथं, तिथं तर सगळं झालंय चांगलं. तुम्हाला दाखवू का? मागच्या वेळेस मी व्हिडिओ काढला होता ना पलीकडं, हा तिथं बांधलंय सगळं.
तिथं चांगलं झालं.
आता इथं हे बघा, इथं सगळं ओपन होतं, सगळं ओपन. इथंच काढलेला मी व्हिडिओ इथं, आहे का नाही?
हा,
हा इथं व्हिडिओ काढलेला. आता ते सगळं बांधलेलं आहे, छान बांधून वगैरे झालेलं आहे. तर आपलं पण तसंच होईल. त्या साईडचं बांधायचं चाललंय, फ्रंट साईड छान वाटेल मग बांधल्यानंतर अजून सगळं. <laughs>
इथं ठेवा.
हा?
सोफा तिकडे ठेवायचं.
हा.
किचन.
त्यांचे प्लॅन चालू झाले आत्तापासूनच. प्लॅन चालू झाले ना, कसं काय ठेवायचं, कुठं काय ठेवायचं.
बेड इकडे ठेवायचं असं.
हा. तर चला आता.
तिकडे इकडे.
काय ठेवायचं तिकडं?
तिथं डोंगर दिसतंय.
हा, डोंगर पार सुकून गेले तो.
पावसाळ्यात किती हिरवळ दिसेल.
पावसाळ्यात हिरवळ आणि आता सगळे सुकून गेले तसे. चला आता निघतो आम्ही. एकदाच बघितलं, आलो. लय दिवस झालं. आईंचं त्यांचं पण चाललं, बघून या, बघून येत नाही. दादांचे त्यांचे पण फोन तिकडून, गेलती का बघायला, असं तसं. तर म्हणलं नाही गेले अजून जाऊन. हे बघा.
मी येतो.
आई ग, ते हात लय माझा पेन व्हायला लागले इथं मागे. तर चला आता चाललो आता आम्ही घरी निघतोय आता. बस का?
चल.
जायचं का आता?
चल.
चला, बाय बाय. आता इथं उतरायला काय नाही, पण चढायलाच लय मुश्किल होतं. माझ्या तोंडाला पण कोरडं पडलं. हवा लय भारी येते पण इकडं बाहेर आले ना इकडं असं हवा एकदम भारी. आणि हे वरचं टेरेस आहे का? जायचं का टेरेसवर?
नाही, नको. ओपन आहे.
हां.
ओपन आहे.
ओपन आहे तर म्हणून गेलं की. थांबा. अय्यो. ओपन आहे सगळं. हा, म्हणूनच इथे आवले हवा आहे ना. ओपन आहे सगळं इथून. त्यामुळे इथून हवा येते सगळं असं ओपन असल्यासारखं. आणि हे वरचं टेरेस आहे. गेल्या वेळेस आम्ही आलो तेव्हा इकडं असं होतं, सातवा माळा असा आहे ना. चला आता लय उशीर झाला, जायला पाहिजे. हे आपलं लोकेशन रूमचं.